बीड जिल्ह्यातील माजलगाव शहरातील बालाजी मंदिर येथे तारीख चार ते सहा ऑक्टोबर दरम्यान ब्रह्मोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवारी शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या यात्रेत बाल वारकऱ्यांनी सादर केलेल्या नृत्याने लक्ष वेधले. बालाजी मंदिर सेवा फाउंडेशन माजलगावच्या वतीने व्यंकटेश बालाजी श्री सहस्त्र कलशाभिषेक विधीचे आयोजन करण्यात आले आहे. हवन विधीचे यजमान उज्ज्वल शिवप्रसाद भुतडा हे असून श्री गणपती पूजन, देवता स्थापन, अग्निस्थापन, ग्रहयज्ञ व सहस्त्र कलशासाधन अर्चन इत्यादी पूजन होणार आहे. शनिवार झेंडा चौक ते शिवाजी महाराज चौक ते बालाजी मंदिर येथून शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत समाज बांधव व महिला भगिनी, भाविक भक्त उपस्थित होत्या. चिमुकल्या वारकऱ्यांनी व बालाजी भगवानच्या पालखीने लक्ष वेधले होते. फुगडी खेळत भक्तांनी आनंद व्यक्त केला. ब्रह्मोत्सवा व श्री सहस्त्र कलशाभिषेक विधी द्वितीय दिवस एक हजार महिलाद्वारे विष्णू सहस्त्रनाम व्यंकटेश स्तोत्रचे वाचन होणार असून दिनांक सहा ऑक्टोबर रोजी महाआरती व ब्रह्मोत्सव व श्री सहस्त्र कलशाभिषेक विधी तृतीय दिवस एक हजार महिलाच्या वतीने विष्णू सहस्त्रनाम व्यंकटेश स्तोत्रचे वाचन, कोजागिरी पौर्णिमा, त्रिशोपचार महापूजन, ध्वजारोहण, नैवेद्य, महाआरती, श्री महाप्रसादाचे आयोजन करण्यात येणार आहे. तरी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी महाप्रसादाचा स्वाद घ्यावा.